माहूरगडाला एक महान तीर्थक्षेत्र मानले जाते. हे शहर नैसर्गिक सौंदर्यात डोंगरावर वसलेले आहे. तसेच माहूर या शहराला चहूबाजूंनी डोंगरांनी आणि घनदाट जंगलांनी वेढले आहे. नमस्कार, मी ऋषिका बोरा, Namaste Nanded या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. चला तर जाणून घेऊया रेणुका देवीची माहिती. माहूर हे श्री क्षेत्र महाराष्ट्रातील मराठवाडा Nanded जिल्ह्यात आहे. Nanded शहरापासून जवळपास 130 किलोमीटर अंतरावर हे शहर आहे. देवगिरीच्या यादवाचा राजा यांनी देवीचे मंदिर सुमारे 800 ते 900 वर्षापूर्वी बांधण्यात आले होते. दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी रेणुका देवीच्या स्मरणार्थ एक मोठा मेळा भरतो. देवीच्या साडेतीन शक्तिपीठापैकी एक मूळ जागृत पीठ म्हणजे माहूरची श्री रेणुका माता होय. श्री परशुरामाची माता म्हणूनही रेणुका मातेला ओळखले जाते. महाराष्ट्रातील अनेक परिवाराची ही कुलदेवता आहे. देवीचे मंदिर 13व्या शतकात देवगिरीच्या यादवकाली राजाने बांधले आहे. या क्षेत्रात 4 दरवाजे देखील आहेत. पूर्वेकडील हाटकेश्वर असून येथे बंजरा नदीवर धबधबा वाहत असतो. दक्षिणेस पैनगंगेच्या काठी फुलसांगवी गावाजवळ एका टेकडीवर विमलेश्वरांचे स्थान आहे. पश्चिमेस इंजनी गावाजवळच्या पहाडात दर्दवेश्वर आहेत. उत्तरेकडे सिद्धेश्वर व कापेश्वर अशी स्थाने आहेत. माहूर अथवा मातापूर या क्षेत्राच्या तीनही बाजूनी पैनगंगा नदी वाहते. नदी ओलांडून गेल्यावर 2-4 मैलावर पहाडाच्या पायथ्याशी माहूर क्षेत्र हे गाव आहे. माहूरगडावरच श्री दत्तात्रयाचा जन्म झाला अशी भाविकांची श्रद्धा आहे. रेणुकामाता, दत्तात्रय व अनुसया यांची शिखरे गावाच्या पार्श्वभूमीस लागून स्वतंत्रपणे आहेत. पैनगंगा नदीसह पौराणिक पार्श्वभूमी आहे. विदर्भातील लोणार क्षेत्रात लवणासुरास विष्णूंनी मारले म्हणून ब्रह्मदेवाने श्री विष्णूचे पाय कंबळीतून बाहेर काढले. भगवंताच्या चरणीतीर्थातून पावन होणारी जी नदी ती पैनगंगा झाली. हिलाच पुढे प्रणिता अथवा प्राणहिता असे नाव मिळाले. पण त्याचबरोबर तेथे इतिहासाला जोडणारा रामगडा नावाचा किल्ला तसेच इथे पावनवाडी नावाची ऐतिहासिक वास्तू देखील आहे. तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Namaste Nanded चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.